टाकळीवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ऐतिहासिक वारसा जपणारी आणि इतिहासाबरोबर वर्तमानाला साथ घालणारी एक ऐतिहासिक वास्तू म्हणजे टेहळणी बुरुज या ठिकाणी आहे. सध्या त्याची अवस्था अतिशय दयनीय अशी बनत चाललेली आहे. सदर बुरुज हा निश्चितच स्वतःच्या असण्याने ऐतिहासिक वारसा आपल्याला जाणवून देत आहे. परंतु सदर वास्तूचे जतन संवर्धन करण्याऐवजी वारंवार त्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचे काम सुरू आहे. शिवगर्जना स्पोर्ट्स क्लबने ग्रामपंचायत प्रशासनाकडे तसेच आपल्या तहसील प्रशासनाकडे सदर वास्तूचे जतन संवर्धन करण्यात यावे, झालेले अतिक्रमण काढून असलेले ऐतिहासिक वारसा जपला जावा यासाठी वारंवार मागणी, विनंती अर्ज, उपोषणे, निदर्शन केलेले आहेत. याबाबत ग्रामपंचायत प्रशासन तसेच तहसील प्रशासन कुठेही गांभीर्याने दखल घेताना दिसत नव्हते. सदर बाब ही टाकळीवाडी ग्रामस्थांनी व नागरिकांनी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोददादा पाटील यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर माननीय दादासाहेबांच्या आदेशाने आज छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे यांच्या नेतृत्वात शिरोळ तहसीलदार यांना निवेदन देऊन सदर बाब त्यांच्या लक्षात आणून देण्यात आली. यावर तहसीलदार यांनी तात्काळ ग्रामपंचायत प्रशासन यांना नोटीस बजावून पुढील कार्यवाही सुरुवात करण्यात आदेश दिले आहेत. यावेळी छत्रपती उद्योग समूहाचे चेअरमॅन दयानंद भाऊ खानोरे, शिरोळ तालुका प्रमुख संदीप भाऊ, संपर्क प्रमुख संतोष भाऊ पाटील, निशांत भाऊ गोरे, राजभाऊ मदने, भरतभाऊ भलगरे, निवास एकसंबे, दत्तात्रय बदामे यांच्यासह छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी व टाकळीवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज शिरोळ तहसीलदार यांना टाकळीवाडी येथील जो ऐतिहासिक बुरुज आहे त्या बुरुजाच्या डागडुजी आणि संवर्धनाच्या संदर्भामध्ये गेले 2-3 वर्ष झाले टाकळीवाडीचे निशांत भाऊ असतील, भरतभाऊ असतील, त्यांचे सहकारी असतील, हे गेले 2-3 वर्षामध्ये टाकळीवाडीतील ऐतिहासिक बुरुजाच्या संदर्भामध्ये त्याचं संवर्धन व्हावं, त्याचं जतन व्हावं, त्याच्यावर झालेलं अतिक्रमण निघावं यासाठी वारंवार ग्रामपंचायत प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल याकडे निवेदन आणि पाठपुरावा करत होते. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची दखल ना ग्रामपंचायत प्रशासनाने घेतली ना तहसील प्रशासनाने घेतली. त्याचनंतर छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रमोददादा पाटील यांच्याकडे विचारणा केली असता तात्काळ छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही आज शिरोळ तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी देखील या ठिकाणी आदेश दिलेले आहेत की ग्रामपंचायत स्तरावर असेल, तहसील प्रशासन स्तरावर असेल, लवकरात लवकर सदर टाकळीवाडीतील बुरुजाचं संवर्धन, जतन आणि जे काही लागेल त्या त्या पद्धतीने शासकीय स्तरावरती उपाययोजना करून तात्काळ त्याचं संवर्धन करण्यासंदर्भातच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि यानंतर आम्ही छत्रपती ग्रुपच्या वतीने त्यांना आवाहन केलेलं आहे की जोपर्यंत त्या बुरुजाचं संवर्धन जतन होत नाही आणि तात्काळ त्यावरती उपाययोजना होत नाही तोपर्यंत छत्रपती ग्रुप शांत बसणार नाही. जर 8 दिवसामध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं तात्काळ सूचना झाल्या नाहीत तर छत्रपती ग्रुपच्या वतीने आम्ही तहसील प्रशासनाच्या दारामध्ये, दालनामध्ये घंटानाद आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्हालाही आश्वासन तहसीलदार साहेबांनी दिल्यामुळं आम्ही आता थांबतोय, परंतु जर 8 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कार्यवाही त्याच्यावर नाही झाली तर 100% छत्रपती ग्रुपच्या वतीने या ठिकाणी घंटानाद आंदोलन होईल असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.